तर आज mumbai मध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून 2 लाँग मार्च काढण्यात आले आहेत. महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त पदयात्रा काढण्यात आली होती. यामध्ये सुप्रिया सुळे, जयंत पाटील, रोहित पवार यांच्यासह शरद पवार गटातील अनेक दिग्गज नेते सहभागी होते. तर राष्ट्रवादी शरद पवार गट पदयात्रा काढण्यात आली आहे. महात्मा गांधी पुतळा ते रिगल टॉकीज जवळील लाल बहादूर शास्त्री पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली आहे.
आपल्या समोर आहे जयंत पाटील सर, आपण त्यांना विचारूया. सर, आपण जर बघितलं तर आज गांधी जयंती आहे, लाँग मार्च तुम्ही काढलेला आहे, नेमकं काय उद्देश आहे त्यामागे?
महाराष्ट्रामध्ये हिंसक भाषणं काही लोक करतायत, जातीत आणि समाजात तेढ निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होतोय आणि त्याच्या विरोधी निषेध म्हणून आमची अहिंसेच्या मार्गानं महाराष्ट्र गेला पाहिजे ही भूमिका आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय.
सर, आपण जर बघितलं तर अमित शहांनी काल असं वक्तव्य केलं की 2029ला फक्त आमचीच सत्ता येईल, पण 2024ची त्यांनी काही शाश्वती दिलेली नाहीये.
त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना सांगितलेलं आहे इनडायरेक्टली की 2024ला आपलं सरकार येणार नाही आहे, 2029ला आणायचा आपण प्रयत्न करू.
सर, महाराष्ट्र हक्क नावाचा आपण एक उपक्रम सुरू केला आहे, नेमकं त्या संदर्भात काय?
हक्क मागतोय महाराष्ट्र हा उपक्रम महाराष्ट्रातले जे संधी मिळत नाही त्या बेरोजगार युवकांच्या वतीनं, महिला आज प्रचंड मोठ्या अशा घबराटीखाली आहेत, त्यांना सुरक्षित वातावरण निर्माण करण्याचा त्यांचा जो हक्क आहे तो असेल, महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना त्यांचा हक्क मिळण्यासाठी हक्क मागतोय महाराष्ट्र ही भूमिका घेऊन ते आम्ही महाराष्ट्रभर आमची भावना व्यक्त करतोय.
सर, जागा वाटपांचं सध्या कुठपर्यंत?
4 दिवसात होईल.
तर आपल्यासमोर होते जयंत पाटील आणि त्यांनी सांगितलंय पुढच्या 4 दिवसात जागा वाटपांचं निश्चित होणार आहे. त्यामुळे आता नेमकं जागा वाटप निश्चिती कशी होतीये महाविकास आघाडीची हे बघणं महत्त्वपूर्ण ठरेल. बघितलं तर काल अमित शहांनी असं देखील सांगितलं की 2029ला भाजपच फक्त सत्तेवर येईल, मात्र 2024ची त्यांनी कुठलीच शाश्वती दिलेली नाही. त्यांनाही असं वाटतं का, असं तुम्हाला वाटतं?
नाही, 100% त्यांना शाश्वतीच राहिली नाही. 2024ला ते काय सत्तेत येतील. आणि माझं एक मत आहे की एकनाथ शिंदे साहेबांनी विचार करावा आणि अजितदादांनी विचार करावा. आपला जर स्वाभिमान कुठं असेल तर भाजप उघड उघड म्हणत आहे की 29ला अजितदादांची आम्हाला जरूरत नाही, आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची जरूरत नाही. म्हणजे कुठेतरी भाजप एक संदेश देते की यांचा आम्ही वापर करणार, यांना फेकून टाकणार आणि 29ला आम्ही आमची एक हाती सत्ता ते स्थापन करणार. त्यामुळे या दोन्ही नेत्यांना तुम्ही जर खरेच महाराष्ट्रीयन असाल, मराठी माणसं असाल, तर मग हे जे काही वक्तव्य केलेलं आहे, तुमचा स्वाभिमान अजून सुद्धा असेल तर योग्य असा निर्णय येत्या काळामध्ये ते घेतील.
नक्कीच सर, आपण एक शेवटचा प्रश्न घेऊया. विधानसभा निवडणुका जवळ आल्या, तुमच्या बैठकांवर बैठका जागां वाटपांसाठी सुरू आहेत. काय वाटतं, किती 150 जागांवर एकी झाले असं मत नाना पटोले यांनी व्यक्त केले, तुम्ही काय सांगा?
माझं तर मत आहे, जे काय आम्ही ऐकतोय, कारण आम्ही त्या प्रक्रियेमध्ये नाही आहे, 25-30 जाग्याबद्दल फक्त चर्चा राहिलेली आहे. पुढच्या 4-5 दिवसामध्ये ती चर्चा मार्गी लागेल आणि एकदा ह्या सर्व नेत्यांच्या लेवलला ही चर्चा मार्गी लागल्यानंतर पवार साहेब तसंच राहुल गांधीजी आणि उद्धव ठाकरे साहेब फायनल निर्णय घेऊन पुढच्या 5-6 दिवसामध्ये काही ठिकाणावरचे उमेदवारसुद्धा डिक्लेअर करायला महाविकास आघाडीचे सर्व नेते सुरू करतील असं वाटतं.
धन्यवाद सर. तर आपण बघितलं की येत्या काहीच दिवसात जे आहे ते जागा निश्चित होतील आणि येत्या 4 ते 5 दिवसात काही ठिकाणच्या जागा डिक्लेअर करून ते जे उमेदवार आहेत ते प्रचाराला सुरुवात करतील असे वक्तव्य रोहित पवार यांनी केलेलं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.